श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एक सत्य सांगते की प्राणांहून प्रिय अशा हव्या हव्याशा वाटणाऱ्या गोष्टींची आपल्याला ओढ लागली की काहीही सुचेनासे होते. त्या प्राणप्रिय गोष्टींवाचून काहीही नकोसे वाटू लागते. जीव त्या गोष्टींभोवतीच मग घुटमळत राहतो. तुम्हाला दृष्टांताच्या भाषेत हे सारे जरा नीटपणे सांगते. आईला सुख प्राप्त करून देणाऱ्या सर्वच गोष्टीचे जरी आमिष दाखवले तरी तिला फक्त तिचे प्राणभारले लेकरूच हवे असते. तीच गोष्ट त्या लेकराची सुद्धा असते. आई व्यतिरिक्त त्याला ह्या विश्वातले दुसरे काहीही नको असते. त्याप्रमाणे स्वामी समर्थांची एकदा का ओढ लागली की स्वामी व्यतिरिक्त खरे तर काहीच नकोसे वाटते. फक्त स्वामींचा सहवास हवा हवासा वाटतो. असे कितीतरी स्वामींचे भक्त मी प्रत्यक्ष अनुभवले आहेत की ते अष्टप्रहर स्वामींचे गाणे गात राहतात, स्वामींविषयी बोलत राहतात, सतत मठात जाऊन स्वामींच्या पादुकांवर आपला भक्तिमाथा ठेवतात. चार लोकात वावरत असताना आणि आपली सर्व कर्मे करीत असताना ते स्वामींना साक्षीला ठेवून आपला प्रत्येक व्यवहार करीत राहतात. नदीला फक्त समुद्राची ओढ असते, त्यासाठी दऱ्याखोऱ्यातून उड्या मारत, प्रचंड पर्वतांना वळसे घालत, वाटेत आलेली घनदाट जंगले तुडवीत ती आंधळ्या वेगाने जशी धावत सुटते आणि समुद्राच्या उरात वेगाने शिरते, तसे हे स्वामींचे परमभक्त करीत असलेल्या प्रपंचातल्या सर्व प्रकारच्या असह्य अडचणींना तोंड देत आणि दुःखांना सामोरे जात पर्वतप्राय प्रापंचिक अडचणींना वळसे घालत स्वामींच्या सहवासासाठी अक्षरशः सुसाट धावत सुटतात. त्यांना वाटते की फक्त स्वामींच्याच कुशीत शिरावे, फक्त त्यांनाच आपली सुखदुःखे सांगावीत आणि त्यांच्याच सहवासात प्रत्येक श्वास घ्यावा, स्वामींच्या दर्शनाने शांत व्हावे. सूर्यफुलांना जसे फक्त सूर्याचेच वेड असते तसे स्वामी भक्तांना फक्त स्वामींचेच वेड लागलेले असते. एका स्वामी जवापी व्यतिरिक्त त्यांना काहीही सुचत नाही. ही भक्ती अवस्था एकदा का प्राप्त झाली की सर्वत्र स्वामींचे पावले दिसू लागतात. त्यांच्या अमृतभारल्या स्वरांचा गुजारण आपण ऐकू लागतो. त्यांच्या अस्तित्वाचा चंदनगंध अनुभवत राहतो. स्वामी चिंतनात आपण मनाने सतत वावरत राहतो. ह्यासारखे सुख नाही.